नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उंब्रज पोलीस ठाण्याचे सपोनि रवींद्र भोरे साहेब यांनी चोरटेच्या आवळल्या मुसक्या. सातारा कराड पवनचक्कीची जवळपास चौदा हजार हजार रुपये किमतीची कॉपर वायर चोरणारे पाच जणांपैकी चौघांना जागीच पकडले. एक मात्र पोलिसांना चकवा देऊन फरार झाला होता. या गुन्ह्याची नोंद उंब्रज पोलीस स्टेशनला होती. सपोनि रवींद्र भोरे यांना फरार झालेल्या आरोपीची माहिती मिळताच मोठ्या शिताफीने चोरट्याला ताब्यात घेतले. विचारपूस केली असता गुन्ह्यात सहभागी असल्याची कबुली दिली. संशयित चोरट्याचे नाव रमेश किसन मोरे, वय पस्तीस, राहणार मराठवाडी, तालुका पाटण असे आहे. सदर गुन्हा जांभेकरवाडी, तालुका पाटण गावच्या हद्दीत घडला होता. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस चलदलाल अमोल ठाकूर यांचे मार्गदर्शनाखाली सपोनि रवींद्र भोरे, श्रीमती श्वेता पाटील, रमेश ठाणेकर, हवा सचिन जगताप, संजय धुमाळ, मयूर थोरात, राजकुमार कोळी, श्रीधर म्हटे, निलेश पवार, प्रशांत पवार, प्रफुल्ल पोतेकर यांनी पाहिले. अधिक तपास सपोनि रवींद्र भोरे करीत आहेत. सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.